बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते सुधाकर बडगुजर यांची अखेर पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. ठाकरे गटाचे नाशिकचे जिल्हाप्रमुख दत्ता गायकवाड यांनी आज एका पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. या परिषदेत खासदार संजय राऊत यांचा फोन आला आणि गायकवाड यांनी तत्काळ सुधाकर बडगुजर यांची पक्षातून हकालपट्टी करण्याची घोषणा केली. ठाकरे गटाच्या या धडक कारवाईमुळे नाशिकमध्ये एकच खळबळ माजली आहे. दरम्यान नाराजी व्यक्त करणं गुन्हा आहे का असा सवाल बडगुजर यांनी या कारवाईवर भाष्य करताना उपस्थित केलाय. सुधाकर बडगुजर गत काही दिवसांपासून ठाकरे गटात नाराज असल्याची चर्चा सुरू होती. त्यांनी परवाच नाशिक दौऱ्यावर असलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. त्यानंतर ते पक्ष सोडण्याच्या विचारात असल्याची चर्चा सुरू झाली होती. त्यानंतर त्यांनी काल एका पत्रकार परिषदेद्वारे महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्यासह पक्षातील दहा ते बारा जण नाराज असल्याचं सूतोवाच केलं होतं. या प्रकरणी त्यांनी पक्ष संघटनेतील बदलांवर बोट ठेवलं होतं. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी ठाकरे गटानं त्यांची पक्षातून हकालपट्टी केली आहे. सुधाकर बडगुजर यांच्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आज नाशिक इथं एका पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. या परिषदेला अपेक्षेनुसार बडगुजर गैरहजर राहिले, पण विलास शिंदे उपस्थित राहिले. ही पत्रकार परिषद सुरू असताना संजय राऊत यांचा दत्ता गायकवाड यांना फोन आला. त्यानंतर गायकवाड यांनी लगेचच सुधाकर बडगुजर यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आल्याची घोषणा केली. ठाकरे गटाच्या या कारवाईनंतर सुधाकर बडगुजर कोणती भूमिका घेतात हे पाहावं लागणार आहे. ते सत्ताधारी भाजपमध्ये जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
ओबीसी आरक्षण आणि निधी वाटपाच्या मुद्द्यावर लक्ष्मण हाके यांनी केलेल्या आरोपांवर राज्य सरकारने गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तातडीने बैठक घेऊन खुलासा करावा, अशी मागणी भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली. गोपीचंद पडळकर पुढे बोलताना म्हणाले की, हाके यांनी ओबीसीच्या बाबतीमध्ये जे प्रश्न उपस्थित केले आहेत त्यावर खुली चर्चा व्हावी. जर ओबीसी समाजाचा निधी अडवण्यात आला असेल तर तो उघड केला जावा आणि तसं काही नसेल तर अजित पवार यांनी स्पष्ट उत्तर द्यावं. या बैठकीस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह सर्व ओबीसी नेत्यांनीही उपस्थित राहावं. आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले की, कोणी प्रश्न विचारत असेल तर त्याला उत्तर दिलं पाहिजे. माझ्यावर कोणी आरोप केला तर मी त्याला पुराव्यानिशी उत्तर देतो. जर ओबीसीचा निधी अडवलेला नाही असे राष्ट्रवादीचं म्हणणं असेल तर त्यांनी अधिकृतपणे स्पष्टीकरण द्यावं. राज्यातील जनतेच्या मनात जर शंका निर्माण झाली असेल तर तिचं निरसन करणं हे संबंधित खात्याचं कर्तव्य आहे, असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही नेत्यांकडून हाके यांच्यावर सुरू असलेल्या टीकेवर पडळकरांनी प्रतिक्रिया दिली. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी अलीकडेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका करताना विचारलं होतं की, अजित पवार यांना ओबीसीसाठी निधी वाटताना हाताला लकवा का येतो? तसंच ते नेहमीच भाजपचे नेते अमित शहा यांच्या इशाऱ्यावरच काम करत असल्याचंही त्यांनी म्हटलं होतं. या टीकेनंतर लक्ष्मण हाके आणि राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांच्यात चांगलीच जुंपली आहे.
भाजप नेते तथा मंत्री गिरीश महाजन यांनी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेले आरोप जोरकसपणे फेटाळून लावलेत. शिवसेना ठाकरे गटाला उतरती कळा लागली आहे. संजय राऊत तिथं जातात तिथं त्यांच्या पक्षाचं विघटन होतं. आपल्या पक्षात आता कुणीच राहणार नाही हे त्यांना माहिती आहे, त्यामुळे ते अशी विधानं करतायत असं ते म्हणाले. गिरीश महाजन पत्रकारांशी बोलताना म्हणाले, संजय राऊत मला नाचा म्हणाले, ठीक आहे, मी शिवजयंतीला लेझिम खेळतो, ढोल वाजवतो, नाचतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती सोहळ्यातही मी नाचून आनंद व्यक्त करतो. रामनवमीलाही भगवा झेंडा घेऊन नाचतो, यात वावगं काय आहे? पण तुमच्याकडच्या लग्नामध्ये कोण कोण नाचले असं विचारलं तर काय होईल? माझ्याकडे व्हिडिओ आहेत, पण मी असे एवढ्या खालच्या थराला जाणार नाही. संजय राऊत यांच्या पक्षाला नाशिकमध्ये लागलेल्या गळतीमुळे हताश झालेत, त्यातून ते अशा पद्धतीचं स्टेटमेंट करतायत. मी गिरीश महाजन आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे. मी वीस पंचवीस वर्ष सत्तेविरोधात होतो, तेव्हाही मला आमिष दाखवण्यात आली, पण केव्हाच कुणाला निरोप पाठवला नाही. मी उद्धव ठाकरे यांना केव्हा निरोप पाठवला आहे त्यांनी मला सांगावं. मी त्यांना फोनही केला नाही आणि मदतही मागितली नाही असं ते म्हणाले. गिरीश महाजन यांनी यावेळी सुधाकर बडगुजर यांच्या ठाकरे गटातून झालेल्या हकालपट्टीवरही भाष्य केलं. संजय राऊत यांच्याकडे नाशिक जिल्ह्याचा प्रभार आहे. ते जिथं प्रभारी होतात तेथील शिवसेनेचे कार्यकर्ते सोडून जातात. त्यांना माहिती आहे पक्षात कुणीही राहणार नाही, त्यामुळेच ते एकेकाची पक्षातून हकालपट्टी करतायत. आम्हीच त्यांची हकालपट्टी केली असं सांगण्यासाठी त्यांनी ही कारवाई केली, पण तिथं राहण्यास आता कुणीच उत्सुक नाही ही वस्तुस्थिती आहे. संजय राऊत जिथं जातात तिथं ठाकरे गटाचं विघटन होतं. नाशिकमध्ये आता तेच होणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अमोल मिटकरी आणि ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्यात गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू आहे. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू असून आता अमोल मिटकरी यांनी लक्ष्मण हाके यांना एखादा झाकणझुल्या पुरस्कार देण्याची शिफारस करणार असल्याचं खोचक ट्विट केलंय. त्यामुळे आता पुन्हा दोघांमध्ये वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. अमोल मिटकरी यांनी हे ट्विट करताना एक व्हिडिओ देखील पोस्ट केलाय, ज्यात लक्ष्मण हाके यांच्याकडे काम करणाऱ्या चालकाचा पगारही दिला नसल्याचं चालकानं म्हटलं आहे. अमोल मिटकरी यांनी ट्विट करत म्हटलंय की, त्याला वायझेड उपमा योग्यच होती. जो स्वजातीच्या ओबीसी बांधवांवर अन्याय करून ड्रायव्हरकीचा पगार देऊ शकत नाही तो फॉर्च्युनर गाडी लोकांनी दिली ही कोण्या तोंडाने म्हणू शकतो, असं फक्त झाकणझुल्याच करू शकतो. याला एखादा झाकणझुल्या पुरस्कार दोन हजार पंचवीस देण्याची शिफारस मी करत आहे, असा टोला त्यांनी लगावला आहे. काही दिवसांपूर्वी लक्ष्मण हाके यांना समाजाने फॉर्च्युनर दिल्याचं त्यांनी सांगितलं होतं. त्यावरून अमोल मिटकरी यांनी टीका केली होती. त्याला पुन्हा लक्ष्मण हाकेंनी प्रत्युत्तर दिलं होतं. आता मिटकरींनी एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्यात लक्ष्मण हाके यांच्या चालकानेच हाकेंवर गंभीर आरोप केलेत. व्हिडिओमध्ये लक्ष्मण हाके यांच्याकडे चालकाचे काम करणाऱ्या व्यक्तीनं म्हटलंय की, गेली पाच वर्ष मी हाके सरांकडे काम करतोय. मागची तीन वर्ष हाके सर समाजाचे आहेत म्हणून त्यांच्याकडे पगार मागितला नाही. परंतु नंतर काम सोडत असताना हाके सर मला म्हणाले की पगार देतो असं सांगून मला वापरून घेतलं आणि माझ्या पत्नीला जॉबला लावतो असं सांगून सुद्धा त्यांनी माझा वापर करून घेतला, असा आरोप या चालकानं केलाय.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड याला बीड कारागृहात ठेवण्यात आलं होतं. यामागे I P S अधिकारी जालिंदर सुपेकर यांची थेट भूमिका असल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. केवळ तुरुंगातच नव्हे तर कराडला दिल्या जाणाऱ्या विशेष वागणुकीबाबतही त्यांनी प्रश्न उपस्थित केले. याशिवाय सुपेकर यांनी विविध कारागृहांमध्ये आरोपींकडून पैशांची मागणी केली असल्याचं दमानिया म्हणाल्या. अंजली दमानिया पुढे बोलताना म्हणाल्या की अठ्ठावीस डिसेंबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींची संपत्ती जप्त करण्याचे आदेश दिले, मात्र आजपर्यंत वाल्मिक कराडची मालमत्ता जप्त करण्यात आलेली नाही, उलट त्याला पाठीशी घालण्याचे प्रयत्न सुरू आहेत असा गंभीर आरोप दमानिया यांनी केलाय. अंजली दमानिया म्हणाल्या की वाल्मिक कराडला मकोकामधून बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू असून लवकरच तो भाजपमध्ये प्रवेश करू शकतो अशी शक्यता त्यांनी वर्तवली. प्रत्येक जेलमध्ये सुपेकर यांच्याकडून पैसे मागितले जात आहेत. सुपेकर यांनी गन लायसन्स प्रकरणातही मोठ्या प्रमाणावर आर्थिक गैरव्यवहार केला असून तत्कालीन पुणे पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांच्यावरही त्याच प्रकरणात आरोप आहेत. सहाशे लायसन्स प्रकरणांपैकी तीनशे प्रकरणांचा अहवाल गृह विभागाकडे सादर झालाय. अंजली दमानिया म्हणाल्या की देशमुख प्रकरणातील कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे, त्याचे मोबाईलही जप्त करण्यात आलेले नाहीत. हे स्पष्ट दाखवतं की तपासात ढिलाई केली जातीये. कृषी खात्यातील औषध खरेदीतील तीनशे पन्नास कोटींच्या घोटाळ्याचा मुद्दा उपस्थित करत त्या म्हणाल्या की मी या प्रकरणाची तक्रार लोकायुक्तांकडे केली असून सोळा जूनला यावर सुनावणी होणार आहे. तसंच लाचलुचपत प्रतिबंधक विभागानंही मला माहिती सादर करण्यासाठी बोलावलंय. सरकारनं जर हे प्रकरण गांभीर्यानं घेतलं नाही तर मी कोर्टात जाणार आहे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाने महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली होती. त्यानंतर धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असलेला आरोपी वाल्मिक कराड आणि त्याच्या सहकाऱ्यांना बीड पोलिसांनी अटक केली. त्यानंतर धनंजय मुंडे यांना देखील मंत्रिपदाचा राजीनामा देण्यास विरोधकांनी दबाव आणला आणि धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला. यानंतर धनंजय मुंडे हे माध्यमांपासून जरा अंतर राखून असल्याचंच दिसून आलं. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमात गोपीनाथ गडावर धनंजय मुंडे उपस्थित होते. परंतु यावेळी त्यांनी पंकजा मुंडे यांना पुढे करत सर्वांच्या वतीने तूच बोल असं त्यांना सांगितलं. गोपीनाथ गडावर येण्यापूर्वी ते इगतपुरी येथील विपश्यना केंद्रात होते. आता ते नाशिकमध्ये असल्याचं समजते. यावेळी देखील त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला नाही. पत्रकारांनी प्रश्न विचारला असता त्यांनी हाताने ओठांवर बोट फिरवत मौन असल्याचा सूचक संदेश दिलाय. आधी विपश्यना आणि आता धार्मिक कार्यात धनंजय मुंडे गुंतले असल्याचं दिसत आहे. आज धनंजय मुंडे हे धार्मिक कार्यक्रमासाठी नाशिकमध्ये दाखल झालेत. मात्र त्यांनी कोणत्याही गोष्टीवर बोलण्यास नकार दिलाय. तसंच आज संध्याकाळी ते नाशिक इथंच एका लग्न समारंभात देखील हजेरी लावणार आहेत. परंतु धनंजय मुंडे हे कोणत्याही विषयावर माध्यमांना प्रतिक्रिया देण्यास तयार नसल्याचं दिसून येत आहे. दरम्यान दिनांक तीन जून रोजी गोपीनाथ गडावर मुंडे भाऊ बहीण एकत्र दिसून आले. तब्बल अकरा वर्षांनी ते एकत्र आले होते. यावेळी पंकजा मुंडे यांनी जमलेल्या कार्यकर्त्यांशी भावनिक संवाद साधला. यावेळी धनंजय मुंडे देखील काही बोलतील अशी अपेक्षा उपस्थितांना होती.
परंतु यावेळी देखील त्यांनी बोलणं टाळलं. धनंजय मुंडे हे गेल्या काही दिवसांपासून आजारपणाने देखील ग्रस्त आहेत. त्यामुळे देखील त्यांनी बोलणं टाळलं असावं अशी चर्चा सुरू आहे.
राज्याच्या शालेय शिक्षण मंत्रालयानं अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेत एस सी, एस टी आणि ओबीसी कोटा लागू करण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयावर अल्पसंख्याक संस्थांच्या पन्नास टक्के कोट्यावर परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जात होती. त्यानुसार काही संस्थांनी सरकारच्या या निर्णयाविरोधात कोर्टात आव्हान देण्याचा निर्णयही घेतला होता. पण या प्रकरणी वाद उत्पन्न होताच मंत्रालयानं सुधारित परिपत्रक जारी करून अल्पसंख्याक कोट्याला कोणताही धक्का लावण्यात येणार नसल्याचं स्पष्ट केलं. अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांमध्ये अकरावी प्रवेशाच्या वेळी S C, S T, O B C quota जोडण्याचा शासन निर्णय मागील महिन्यात जारी करण्यात आला होता. यावर काही अल्पसंख्याक संस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. अल्पसंख्याक संस्था आणि महाविद्यालयात पन्नास टक्के जागा आरक्षित आहेत. त्यात एस सी, एस टी आणि ओबीसी कोटा जोडल्यास हा कोटा शहाऐंशी टक्क्यांपर्यंत जाईल. परिणामी खुल्या प्रवर्गातील जागांचा टक्का कमी होईल असा त्यांचा आरोप आहे. त्यामुळे त्यांनी या निर्णयाला कोर्टात आव्हान देण्याचे संकेत दिले होते. या पार्श्वभूमीवर शालेय शिक्षण विभागानं एक सुधारित आदेश काढून या प्रकरणी स्पष्टीकरण दिलंय. सरकारनं आपल्या सुधारित परिपत्रकात म्हटलं आहे की अल्पसंख्याक उच्च माध्यमिक विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये अल्पसंख्याक कोट्याअंतर्गत विद्यार्थ्यांना पन्नास टक्के जागा राखीव असतात. या कोट्यातील जागा शाळा व्यवस्थापनास तीन फेऱ्यांपर्यंत गुणवत्तेनुसार भरण्याची मुभा असते. नियमित तीन फेऱ्या संपेपर्यंत महाविद्यालयांना अल्पसंख्याक कोट्यातील जागा सर्वसाधारण जागांमध्ये प्रत्यार्पित करता येत नाहीत. तीन फेऱ्यानंतर या कोट्यातील रिक्त राहणाऱ्या जागा चौथी नियमित फेरी सुरू होण्यापूर्वी सर्वसाधारण जागांमध्ये प्रत्यार्पित करता येतात. पण आता उच्च माध्यमिक विद्यालय आणि कनिष्ठ अल्पसंख्याक महाविद्यालयांना अल्पसंख्याक कोट्यातील पन्नास टक्के जागांपैकी रिक्त राहणाऱ्या जागा पहिल्या फेरीनंतरच सर्वसाधारण जागांमध्ये प्रत्यार्पित करण्याची सुविधा उपलब्ध करण्यात येणार आहे. परंतु दुसऱ्या फेरीवेळी अल्पसंख्याक कोट्यातून प्रवेशाकरता अर्ज प्राप्त झाल्यास त्या विद्यार्थ्यांना प्रथम प्रवेश अल्पसंख्याक कोट्यातून देण्यात येतील. त्यानंतर रिक्त असलेल्या अल्पसंख्याक कोट्यातील जागा सर्वसाधारण जागांमध्ये प्रत्यार्पित करण्याची मुभा महाविद्यालयांना असणार आहे.
शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी बुधवारी राज्याचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन हे फडणवीस सरकारमधील सर्वात भ्रष्ट मंत्री असल्याचा खळबळजनक आरोप केलाय. गिरीश महाजन यांच्या कार्यालयात अभिषेक कौल नामक ठेकेदार, बिल्डर आहे. तो पैशाचे सर्व व्यवहार करतो. त्याचा फोन आल्याशिवाय महाजन एकाही फाईलवर सही करत नाहीत, असं त्यांनी म्हटलंय. संजय राऊत यांच्या या आरोपामुळे महायुती सरकारमध्ये एकच खळबळ माजली असून अभिषेक कौल कोण असा सवाल केला जातोय. संजय राऊत बुधवारी सकाळी पत्रकारांशी संवाद साधला. त्यात त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गिरीश महाजन यांच्यावर टीकेची झोड उठवली. मी म्हणजेच पक्ष असा अहंकार जेव्हा माणसात निर्माण होतो तेव्हा त्या माणसाच्या अधःपतनाला सुरुवात होते.
एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे यांच्यासोबत नाराज होते. ते आज जिथे आहेत तिथंही फार खुश नाहीत. अशा व्यक्तींच्या आजारावर कोणताही उपाय नसतो, असं ते म्हणाले. ते पुढं म्हणाले, भाजप आणि शिंदे गटाच्या लोकांचा पक्ष फोडणे हा एकमेव अजेंडा आहे. हे लोक आपल्या मंत्रालयातील काम करत आहेत का? गिरीश महाजन यांच्याकडे आपत्ती व्यवस्थापन मंत्रालय आहे. त्यांना मोठ्या मिन्नतवाऱ्या करून यावेळी मंत्रिमंडळात घेण्यात आलं. त्यांना मंत्री करण्यास केंद्रीय समितीचा विरोध होता. कारण यांच्या भ्रष्टाचार आणि इतर प्रकरणाच्या गोष्टी तिथपर्यंत गेल्या होत्या.